सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहे करार प्रेमाचा भाग 4, संघर्षाची पहिली ठिणगी. तन्वी गेल्यानंतर सई बागेतील त्या बाकावर तशीच सुन्न बसून राहिली. तिचे डोळे समोरच्या गुलाबाच्या ताटव्याकडे होते, पण तिचे मन मात्र तन्वीने उच्चारलेल्या शब्दांच्या चक्रव्यूहात अडकले होते. "विराज तुला कचऱ्यासारखं फेकून देईल," हे वाक्य तिच्या कानात पुन्हा पुन्हा घुमत होतं. सईला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव झाली. ती या घरात एका करारावर आली होती, हे खरं होतं. तिने स्वतःच्याच त्या फाईलीवर सही केली होती. पण या काही दिवसांत तिने नकळतपणे या घराला आपलं मानलं होतं. आजींची माया, विराजच्या स्वभावातील तो छोटासा बदल आणि तिचे स्वतःचे कर्तव्य या सगळ्यात ती कुठेतरी गुंफली गेली होती. पण तन्वीच्या येण्याने त्या कराराची कागद पुन्हा एकदा सळसळू लागली होती. विराजचे आगमन आणि सईची तगमग. संध्याकाळी 7च्या सुमारास विराजची कार पोर्चमध्ये आली. सईने मनाशीच ठरवलं होतं की ती विराजला काहीच विचारणार नाही. जर ती तन्वीबद्दल बोलली तर विराजला वाटेल की ती त्याच्यावर लक्ष ठेवून आहे किंवा त्याच्या खाजगी आयुष्यात पुन्हा हस्तक्षेप करतेय. विराज हॉलमध्ये आला. तो आज थोडा थकला होता. त्याने टाय ढिला केला आणि सोफ्यावर विसावला. सईने नेहमीप्रमाणे त्याच्यासाठी पाणी आणलं. आज खूप काम होतं का?" सईने विचारलं. हो, एक नवीन प्रोजेक्ट लॉन्च होतोय," विराजने डोळे मिटून उत्तर दिलं. काही क्षण शांततेत गेले. सई तिथेच उभी होती. तिची अस्वस्थता विराजच्या लक्षात आली. त्याने डोळे उघडून सईकडे पाहिले. "काही बोलायचंय का तुला?" सईने थोडा विचार केला आणि म्हणाली, "विराज, आज बागेत एक बाई आल्या होत्या." विराजच्या शरीरातील स्नायू एकदम ताठरले. "कोण?" त्याने कठोर आवाजात विचारलं. "त्या म्हणाल्या, त्यांचं नाव तन्वी आहे." सईचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच विराज ताडकन उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. राग आणि भीती याचे एक विचित्र मिश्रण त्याच्या डोळ्यांत दिसलं होतं. "ती इथे कशाला आली होती? तिने तुला काही सांगितलं?" विराजने जवळ येत विचारलं. "त्या फक्त एवढंच म्हणाल्या की त्या परत आल्या आहेत." सईने पूर्ण सत्य सांगण्याचं टाळलं बरं का. तिला तन्वीच्या कराराबद्दलच्या शब्दांचा उल्लेख करायचाच नव्हता.
विराज काहीच न बोलता वेगाने आपल्या खोलीत निघून गेला. सईला जाणवलं की तन्वीचं नुसतं नाव ऐकूनही विराज इतका विचलित होतो, याचा अर्थ आजही ती त्याच्या मनात कुठेतरी राज्य करतेच. सईचं मन आज पहिल्यांदा थोडं हळहळलं. याला जळणं म्हणावं की हळवेपणा हे तिला कळतच नव्हतं म्हणा. आजींची साथ आणि जुन्या आठवणी. रात्री जेवताना विराज आलाच नाही. आजींना सईने सांगितलं की त्यांची तब्येत थोडी ठीक नाहीये. आजींना सईचा चेहरा पाहून सगळं उमजलं होतं. सई, इकडे ये गं. आजीने तिला आपल्या जवळ बसवून घेतलं. त्या तन्वीचा फोन आला होता का विराजला? ती प्रत्यक्ष आली होती. ती प्रत्यक्ष आली होती आजी, सईने मान खाली घालून सांगितलं. पोरी, ती मुलगी साधी नाहीये. विराजने तिला सगळं अर्पण केलं होतं गं, पण तिने त्याच्या प्रेमाचा लिलाव केला. आता ती परत आलीये, याचा अर्थ तिला काहीतरी हवंय. पण तू डगमगू नकोस हां. तू या घराची सून आहेस बरं का. आजींनी सईच्या डोक्यावर हात ठेवला. पण आजी, मी तर फक्त एका वर्षासाठी. सईचं वाक्य आजींनी मध्येच तोडलं. करार हा कागदावर असतो सई, मनात नाही गं. तू या घरासाठी जे काही केलंस आणि करते, जे प्रेम दिलं आहेस, ते कोणत्याही करारापेक्षा मोठं आहे. विराजला वेळ दे, तो स्वतःहून तुझ्याकडे येईल. आजींच्या शब्दांनी सईला थोडा आधार मिळाला. पण तिला माहीत होतं की समोरचं वादळ मोठं आहे. मध्यरात्रीचा थरार. रात्री साधारण 2च्या सुमारास सईला शेजारच्या खोलीतून काहीतरी पडल्याचा आवाज आला. ती धावत विराजच्या खोलीकडे गेली. दरवाजा अर्धवट उघडा होता. आतलं दृश्य पाहून सईचा थरकाप उडाला. विराजने त्याच्या कपाटातील तन्वीशी संबंधित सर्व वस्तू, मग तिचे फोटो, पत्र, भेटवस्तू जमिनीवर फेकून दिल्या होत्या. तो वेड्यासारखा त्या वस्तू तोडत होता. त्याच्या डोळ्यातील अश्रू वाहत होते, पण त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. विराज, हे काय करताय तुम्ही? शांत व्हा. सईने पुढे जाऊन त्याचा हात धरला. तिला काय वाटतं, ती परत येईल आणि मी पुन्हा तिच्या पायाशी झुकेन? तिने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय सई. तिने मला माणूस नाही तर एक दगड बनवून ठेवलंय. विराज ओरडत होता. सईने हिंमत केली आणि विराजला घट्ट मिठी मारली. विराज क्षणभर थबकला. त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच कोणीतरी त्याला त्याच्या दुःखात असं सावरलं होतं.
तो सईच्या खांद्यावर डोकं ठेवून लहान मुलांसारखा रडू लागला. "सगळं ठीक होईल विराज. मी आहे ना इथे. तुम्ही एकटे नाही आहात." सईने त्याचे केस कुरवाळले. कितीतरी वेळ ते तसेच बसून राहिले. हळूहळू विराजचा श्वास शांत झाला. त्याने स्वतःला सावरलं आणि सईपासून थोडं लांब झाला. "सॉरी सई, मला असा कमजोर पडायचा अधिकार नाहीये," तो ओशाळून म्हणाला. "अधिकार असतो विराज. आपण माणूस आहोत, मशीन नाही. तुमच्या मनातला राग बाहेर पडला हे चांगलंच झालं," सईने शांतपणे म्हणाली. तिने जमिनीवरचा पसारा आवरला. विराज तिला मदत करू लागला. काम करता करता दोघांच्या हातांचा स्पर्श झाला आणि यावेळी विराजने आपला हात मागे घेतला नाही. उलट त्याने सईकडे एक कृतज्ञतेची नजर टाकली. दुसऱ्याच दिवशी तन्वीचा नवा डाव. सकाळी विराज नेहमीपेक्षा लवकर उठून ऑफिसला निघून गेला. सईला वाटलं की आता वातावरण निवळेल. पण दुपारी सईला एक कुरिअर मिळालं. त्यात एक मोठं पाकीट होतं. सईने ते पाकीट उघडलं आणि तिचे डोळे विस्फारले. त्यात विराज आणि तन्वीच्या साखरपुड्याचे फोटो होते. पण त्यासोबत एक कायदेशीर नोटीससुद्धा होती. तन्वीने विराजच्या मालमत्तेवर हक्क सांगितला होता, हे सांगून की त्याचा एक जुना बिझनेस करार झाला होता, जो अजूनही वैध आहे. त्याच वेळी सईच्या फोनवर एक अज्ञात नंबरवरून मेसेज आला. "हे तर फक्त ट्रेलर आहे सई. जर तुला तुझं सौभाग्य वाचवायचं असेल तर आज संध्याकाळी मला रिव्हरसाईड कॅफेमध्ये भेटायला ये. एकटीच ये बरं का, नाहीतर विराज तुला पूर्णपणे बरबाद करेल." सई संकटात सापडली होती. एका बाजूला विराजची आब आणि मालमत्ता होती, तर दुसऱ्या बाजूला तन्वीचं कुटील कारस्थान. तिने ठरवलं होतं की ती विराजला हे काही सांगणार नाही. तिला स्वतःला या संकटाचा सामना करायचा होता. कॅफेमधील आमनासामना. संध्याकाळी 5 वाजता सई कॅफेमध्ये पोहोचली. तन्वी तिथे आधीच बसली होती. ती खूप विखारी दिसत होती. "ये सई, बस. हिला वाटलं असेल की मी फक्त इमोशनल ब्लॅकमेल करेन. नाही, मला विराजचा पैसा हवाय आणि तो मी मिळवणारच. पण माझ्याकडे एक ऑफर आहे तुझ्यासाठी," तन्वी म्हणाली. "काय हवंय तुम्हाला?" सईने करड्या स्वरात विचारलं. "तू विराजला घटस्फोट दे. या कराराच्या लग्नातून त्याला मुक्त कर आणि त्या बदल्यात मी ही कायदेशीर नोटीस मागे घेईन. विराज पुन्हा एकदा माझा होईल आणि त्याला कळणारही नाही की तू त्याच्यासाठी किती मोठा त्याग केला आहेस." तन्वीने सईच्या डोळ्यात बघत म्हटलं. सई हसली. तिचं हसू पाहून तन्वी गोंधळली. "तन्वी, तुला वाटतं की तुला विराज हवाय, पण तुला फक्त त्याचा पैसा हवाय.
आणि तू ज्या कराराबद्दल बोलतेस ना, तो करार आमच्यात आहे, तुझ्याशी नाही. मी विराजला कधीच सोडणार नाही, सईने खंबीरपणे सांगितलं. मग बघ आता मी काय करते ते, तन्वी रागाने ओरडली आणि तिथून उठून उभी राहिली. पण ती जाणार इतक्यात तिथे विराज अवतरला. तो तिथे कसा आला? त्याने सई आणि तन्वीचं बोलणं ऐकलं होतं का? विराजचा चेहरा आता पूर्णपणे निर्विकार होता. तो तन्वीकडे वळला आणि म्हणाला, To be continue. तर आपण पुढील भागात बघणार आहोत, विराज तन्वीला काय उत्तर देतोय? सईने विराजला न सांगता तन्वीला भेटायला जाणे हे विराजला आवडेल का? तन्वीचा पुढचा वार काय असेल? तर तुम्हाला हा कथेचा भाग कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब करा बरं का, आणि त्यासोबतच बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा, जेणेकरून सर्वात अगोदर माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.